रामकृष्ण हरी. माऊली सर्वांना vasu patil entertainment studio मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण उभे आहोत ते किल्ले वसंतगडाच्या पायथ्याशी, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही वसंतगड नगरी. या वसंतगड नगरीमधून आज समर्थ सद्गुरू जनार्दन महाराज यांची पादुका घेऊन आज रथसोहळा, पालखी सोहळा हा कराड तालुक्यातून चाफळ, उंब्रज, सातारा, लोणंद आणि लोणंदपासून माऊलीच्या बरोबर हा सोहळा आपला पंढरपूरला जातो. साधारणतः चा पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी समर्थ सद्गुरू जनार्दन महाराज वसंतगडकर यांनी हा पालखी सोहळा, हा रथसोहळा एकदम परिकूल स्थितीमध्ये वसंतगड नगरीमधून पंढरपुराला विठ्ठलाच्या भेटीसाठी जाण्यासाठी, आषाढी एकादशीला जाण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून हा सोहळा अखंडपणे चालू राहिला. तदनंतर समर्थ सद्गुरू जनार्दन महाराज आज्ञा झाल्यानंतर आमचे गुरुबंधू संत चरण रज, संगीताचं अतिशय उत्कृष्ट ज्ञान असणारे, मी त्यांना गायन सम्राट म्हणेन असे आमचे दादा संत चरणरज बाळकृष्ण महाराज वसंतगडकर यांनी ही सेवा अविरतपणे सुरू ठेवलेली आहे. साधारणतः वसंतगड अधिष्ठानावरून पाटण तालुका असेल, वाळवा तालुका असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल आणि सातारा तालुका असेल व फलटण तालुका ह्या भागातील साधारणतः एक एक हजार वारकरी या वारीला संत चरणरज बाळकृष्ण दादा यांच्या मार्गदर्शनाखाली हे मार्गस्थ होतात. आणि या सोहळ्याला पाटण तालुक्यातील कडेकपाऱ्यातील म्हणजे डोंगरदऱ्यातील वारकरी असेल किंवा कृष्णा कोयनेच्या काठावरील वारकरी असेल, तांबवे सुपणे भागातील वारकरी असेल आणि वसंतगडचा वारकरी असेल, हे सर्व वारकरी संत चरणरज बाळकृष्ण दादा यांच्याबरोबर पंढरपूरला मार्गस्थ होतात. समर्थ सद्गुरू जनार्दन महाराज यांची पादुका म्हणजे यांचे विचार हे पूर्ण वारीमध्ये, पूर्ण भक्तांच्या मध्ये संत चरणरज बाळकृष्ण महाराज हे त्यांना प्रवचन, कीर्तन आणि अभंग काकडा यामधून त्यांना मा मार्गदर्शन करत असतात.
अतिशय सुबक असा रथ बाळदादांनी बनवला. हुबेहूब माऊलींच्या रथाच्या आकाराचा, माऊलींच्या रथाच्या नक्षीचा, माऊलीच्या रथासारखा दिसणारा असा हा रथ. त्या रथामध्ये समर्थ सद्गुरू जनार्दन महाराज यांच्या पादुका विराजमान होतात आणि त्या पंढरपूरला जातात. मी तुम्हाला असेच वसंतगडकर दिंडीचे तुम्हाला टप्पे, मुक्काम आणि बाळ महाराजांची जी सेवा आहे मी तुम्हाला दाखवत राहील.
असते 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 थांबा.
त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे म्हणा, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे. जावे पंढरीसी मनासी, हा जावे पंढरीसी. दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे. झालं भरलं सगळं कपाळीत. चला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. जनार्दन जनार्दन माय बाप जनार्दन, जनार्दन जनार्दन माय बाप जनार्दन, माय बाप जनार्दन, सद्गुरुनाथ जनार्दन, माय बाप जनार्दन, जनार्दन, जनार्दन जनार्दन माय जनार्दन.
जनार्दन जनार्दन
अशी दिंडी मार्गस्थ होते.
भरून काढा,
त्याचबरोबर वसंतगड गावचेच श्री विठ्ठल गणोजी माने हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी सुबक अशी रांगोळी काढून रांगोळीच्या पायघड्या घालून वारीचं स्वागत केलं.
काढा, भरून काढा, काढा, तिथंच काढा, तिथंच जागेवर काढा, तिथं जागेवर भरपूर काढा, रस्ता भरून काढा,
या चिमुकल्या हातांनी वारीचं स्वागत म्हणजे एका परंपरेचं स्वागत केल्यासारखंच आहे.
तिथंच आहे, काढा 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 काढा, कशाला काढा.
पूर्ण माहोल हा भक्तिमय रसामध्ये डुबलेला होता.
हे इकडे चला, इकडे चला मुलांना, हे इकडे चला, इकडे चला, इकडे चला.
त्यानंतर वसंतगड हायस्कूलचे सर्व शिक्षक यांनीही वारीचं स्वागत केलं, दिंडीचं स्वागत केलं.
माझे
बाबांच्या रथामध्ये पुष्पवृष्टी केली, नमस्कार केला
सोडिल्या गाठी
आणि दिंडीला आणि सर्व वारकऱ्यांना
तुका म्हणे सोडिल्या गाठी
सुखरूप प्रवास व्हावा अशी प्रार्थना केली.
दिली मिठी मायासी दिली मिठी
हा क्षण बघण्यासारखा होता. म्हणजे संत चरणरज बाळकृष्ण दादा वसंतगडकर यांचे धाकटे बंधू हबप रामकृष्ण प्रभू महाराज यांनीही रथाचं स्वागत केलं. बाबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं दिंडीसाठी प्रवास सुखरूप व्हावा अशी प्रार्थना केली.
आईच्या लाभावी
भेटी लागे जीवा या उक्तीप्रमाणे
परत खाली वाक जरा.
आईच्या कळवळ्याच्या
दोन बंधूंची ही अतिशय सुबक अशी भेट.
लाभावे
दर्शन घेऊन
आईच्या कळवळ्याच्या
राम महाराज हे दिंडीचं पूर्ण नियोजन करत असतात.
लाभावे
म्हणजे पूर्वतयारी जी असते ती खूप खडतर असते. ती पूर्वतयारी ही राम महाराज करत असतात.
दिंडी म्हटलं की नियोजन आणि नियोजनाने सुसूत्रता ही अतिशय सुंदर वसंतगड दिंडीचा हा एक नजारा आहे. पताके असतील, तुळशी वृंदावन घेणाऱ्या महिला असतील आणि कायम हरिपाठ आणि नामाचा गजर करत या पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता जो वारकरी चालत राहतो त्यालाच वारकरी म्हणतात. पण याच वारकऱ्यांची सोय करण्यासाठी, याच वारकऱ्यांचा जो नित्य हा सुबक रथ, माऊलींच्या सारखाच दिसणारा हा सुबक रथ, त्याचबरोबर जी वाहनं लागतात, आता वाहनं कशासाठी तर तुम्ही म्हणाल तर जे वारकरी असतात त्यांचं सर्व साहित्य म्हणजे अंथरूण पांघरूण असेल किंवा खाण्याचं साहित्य, पिण्याचा पाणी पिण्याचा टँकर, हा पाण्यासाठी टँकर आहे. हे आमचे नितीन मोरे महाराज वसंतगडचे आहेत, त्यांच्या वतीनं हा टँकर असतो. आणि हे दोन ट्रक मोठे, कारण साधारणतः एक हजार लोकांचं जर साहित्य न्यायचं असेल तर एवढी वाहनं तुम्हाला पाहिजेतच. आणि ही पूर्ण सोय समर्थ सद्गुरू जनार्दन महाराज वसंतगडकर यांच्या दिंडी सोहळ्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. रामकृष्ण हरी. वसंतगडची सद्गुरू समर्थ जनार्दन महाराज यांची वारी आज पंढरपूरला प्रस्थान होत आहे. किल्ले वसंतगडमधून हा रथ सोहळा सुरू होतो आणि माऊलीच्या रथाबरोबर लोणंदपासून तो पंढरपूरपर्यंत जातो. हा आहे तो वसंतगडचा सोहळा.